हे सुद्धा लागले तुम्हाला चांगले फळ या. अयो, तुमच्या पाती लय झोपल्यात कांद्याच्या.
हा.
मग हे असं काम झालं का तुमचं?
नाही नाही झालं एवढं.
अर मोठ्या अन्नाचं फसलं गणित.
हा, गाठ झालं.
नाही नाही, मग असं नाही कांदा बाबा माझं. हे चांगलं आहे तो कांदा ना. त्या कांद्याला टाइम अजून तो हे कांदा चांगला झाला. हा, हे असं एवढी पडली का तुझी पात? हा काय असं मग कांदा अजून पार पात नाही पडली मग. हं? नाही मग सारखाच झालाय माल. माल सारखाच झालाय मग. मी म्हणलं तू चांगलं रागाट आहे का काय काय नाही.
इकडे चल ना मधी.
अहो काय या कांद्याला बापा, हे दोन तीन दिवसात मावळी बोलवा. आठ दिवस राहणार नाही कांद.
हा.
बापा लय कांदा तुम्ही कांद्याने कस काय एवढी रागाट पात होती, पात पडा नव्हती लागत.
लय रगड होतं औषध आम्ही सोडत होतो ना.
हा औषध सोडून कांदा नाही झाला तसा त्या मानाने,
नाही ना, बरं झालं बरं.
है ना? कांदा नाही तसा झाला. हा
मॅडम मालिक मॅडम. हे काय ग? हे काय? हे काय?
मग याच आहे ते, वरम्याच आहे ते.
मरणे.
हा
हा.
बघून दे इकडं. बरं आहे म्हणाला. दहा गाळ भरतील, दहा गाळ भरतील.
हा.
हे हातात घ्या, हातात घ्या.
टाकू नको, टाकू नको, टाकू नको जमीन.
दहा गाळ बरं आहे पाय कांद्याच
हा.
भरतील दहा गाळ.
नऊ दहा बघा.
इथं काय पेंटिंग कवर लावली काय मायानी? मरू दे ना डाळिंब एवढं. असं चांगलं आहे मला माल, उन्हाळ्याच्या मानाने चांगला आहे माल.
हा. बरं आहे. फार मी म्हणतो फार हे झालं होतं ना, गेलं तरी फार.
पाणी आहे गिरीत.
मस्त पाणी मरणाचं काय करणार. पात पडली म्हणून झालं सगळा राडा.
पाणी काय हम्म
पात नसती पडली तर अजून पाणी बसलं असतं ना.
अजून एक पाणी बसलं असतं.
ही अशी पात तर नाही पडली हो पप्पा माही, पार पातच नाही पडली मग पार अजून एक कांदा नाही असा झाला.
हम्म. मग पाणी दे नाही एखादं.
नाही मी पाणी देणार दोन, अजून अजून दोन पाणी देणार आहे. तुमचं काय झालं सांगू का आता?
तिकडं हलकं आहे.
ह्यो कांदा आहे का ह्यो कांदा याचे ना, ह्यो ही साईज आहे का, हे दांडा मस्त हे झाला म्हणून हे राहिला कांदा.
हं, हं.
याचा दांडा आहे ना, दांडा दांडाच पार बारीक बारीक झाला आणि पातळी वाढली, अशी वाट झाली म्हणलं इथून मारला ना शांडा.
हे हा हा. हे तिकडं हलकं राणी थोडं, इकडे बरं आहे जरा थोडं. हे काय हे हे काय असं असं असलं काय राहते कांदा
हम्म, बरं झालं उलटी तुम्ही आशा ह्यावर सारं केलं. हम्म नको ठेवू, घरी घ्या आता.
तो सावलं इथे.
कवा काढतात आणि कवा नाही. हे काय फिल्टर आहे काय?
हम्म.
पाणी येते काय?
पाणी
गरम आहे.
वाल पाणी नाही.
शोक तुझ्या हातात आहे का हे कांदे? हे कांदा आहे सरसकटा कावठ्याचा.
अरे हो सगळं बरं मग चांगलं मानले.
हा सगळं मी दोन चार टोळ्या भरल्यात.
याला पाणी दिले नाही रविवारी, मागच्या रविवारी पाणी दिले.
मागच्या रविवारी पाणी दिले का कांद्याला, त्याच्यामुळे पात पडली बाप्पा. आठ दिवस झाले आता, दोन दिवसांनी तीन दिवसांनी.
नाही नाही हा आठ दिवस.
बरोबर आहे आज.
हे काय मग दे जाऊ दे.
नाही आता काय नाही, आता काय फुगायची बिकायची हे काय नाही, आता संपलं.
नाही नाही हे आता उलट
आता आनंदला तुम्ही मावळी बघा डायरेक्ट, मावळी बघा.
हा हे काय याला मग ब- हे पण पण हे काय योग योग झाले योग योग पुचपुची झालं आहे का योग काय करते त्याला.
हा दांडा आहे ना, पण त्याच्यामुळे सरळ नाही राहिलं का ते?
हे असं ह्या इकडे थोडा कमाट आहे, नाही तर मग हे पत्ता चांगला आहे माझा.
एवढ्या याच्यात चार पाच गाळा भरतील ना,
भरायला पाहिजे.
आहे ना?
दोन मी म्हणतो एवढे दोन तुकडे दहा गाड्या भरतील का?
भरणार.
हा
कांदा जर सरसकटा जर चांगलं निघलं ना, तुमचे तुमच्या बस लावड दाटे.
हा आहे ना, दाटामुळं तर थोडं फसले. पाट टपका लागत होता, टपका टपका असतं का मग लय माल निघाला होता दाबून. हे काय हे काय हे काय हे असं निघेल का नाही निघेल हे
मीडियम मीडियम साईज आहे, पण कांदा टिकणार ना.
हे असं.
हिऱ्या पातीवरच निघला ना कांदा.
हा बरं बोलले अजून हे काय असं नाही झालं पाहिजे.
बोललंय मग अजून दोन चार दिवस, दोन चार दिवस मावळी बोला बरं का मात्र,
हा माऊली बोलायचं होती मग काय निघाल निघाल नाही.
कारण आनंद म्हणतोय आठ दिवस हे
आठ दिवस ते कसं थोडं ब वाळलं का मासा ते.
मग एक पत्ती खराब नाही होणार असं म्हणून आहे ना, पत्तीला काय पटपट येणार नाही ना.
हा हा आणि ते होईना पक्क वाळलं का माती अशी गळून जाईल पटापट.
आता हे
विहिरीला पाणी अजून मग भरपूर.
पाणी चालीच सांगले हो आता मग काय. तरी
काय आता सांगा तुम्हाला.
तरी मग सांगले होईल त्याला काय. मी म्हणलं वाडा पडायला अवघड होतं याचं, पण घेतलं कसं तरी. मग येरीत पण सुटलं का मग येरला चालते माहिती पांढरी येरीत नाही चालू कसं.
डाळिंब आहे काही डाग भरलं तर एवढं नाही.
हे हे असा निघला, असा निघला ना, हे असा निघला तरी जमणार.
मस्त लाल जरा पत्ती आहे ना का, लाल नाही कांदा.
हम्म? हम्म.
म्हणजे डाळिंबाचे झाडं गेले का एवढे?
हम्म.
या पाण्यातून औषध सोडलेलं म्हणून पाती नाही हे झाल्या पडल्या.
हा गरबत पाण्या मग तो म्हणला ब- पाच पाडीचं नाही सोड म्हणला, मुळी वाढायचं सोडित होतो म्हणला.
पाण्यातून औषध नाही सोडलं म्हणून.
त्याला म्हणलं पाच मग पाण्यामुळे तर नाही झालं पा- पाणी सोडी. तुम्हाला पाणी त्याचं काही येडापणा तो मी ते मुळी वाढायचं औषध सोडित होतो असं, म्हणजे कांदा वाचवायचं पाच जिरायचं नाही औषध सोडा नाही.